धुळे जिल्ह्यात संततधार पावसाचा कहर, मका कापूस अडचणीत, शेतकरी हवालदिल. धुळे जिल्ह्यात विशेषतः शिरपूर आणि साक्री तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांची पुन्हा एकदा बिकट परिस्थिती निर्माण झाली. अनेक ठिकाणी शेतातील मका आणि कपाशीची उभी पिके पाण्याखाली गेली. सध्या मका पिकाची सोंगणी सुरू असताना शेतात पडलेल्या मक्याच्या कणसांचे पावसामुळे मोठे नुकसान झाले. दुसरीकडे अनेक शेतकऱ्यांच्या कपाशीची वेचणीची कामे मजुरांच्या अभावामुळे मागे पडली होती. मात्र आता काल झालेल्या पावसामुळे संपूर्ण कापूस ओला झाल्याने शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. शिवाय पाणी साचल्याने सोयाबीनला कोंब फुटू लागले आणि कांद्याचे रोप देखील खराब झाले.
सलग चार दिवसापासून पावसाने अक्षरशः थैमान घातलेले आहे. आमचा मक्का, कापूस, सोयाबीन, कांद्याचे बी होतचं नव्हतं झालेलं आहे. तरी शासनाने तातडीने आम्हाला मदत द्यावी. अजूनपर्यंत शासनाचा कुठलाही प्र पदाधिक प्रशासकीय शासकीय अधिकारी कोणी बांधापर्यंत आलेला नाही. तरी आम्हाला लवकरात लवकर मदत द्यावी हीच आमची मागणी आहे.
कधी अधिक पावसाच्या संकटातून बाहेर पडत असताना झालेल्या या नुकसानीमुळे जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नाही, मी सुरुवात करू असं.
हा बोला.
साक्री तालुक्यात चार दिवसापासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. आमचे आता तोंडाशी आलेलं पीक मका, सोयाबीन, कांद्याचे रोपं तीन हजार रुपये किलोने टाकलेले, यांचं पण काहीच राहिलेलं नाही व त्याचं नव्हतं झालेले. काल तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊनही कोणी शासकीय कर्मचारी आलेला नाही अजून बांधापर्यंत. आमची मोल मजुरी सगळं दिलेलं गेलं होतं, तरी पीक आवरायला सुद्धा चान्स दिला नाही देवाने आणि सगळं हातातनं गेलेलं आहे आणि पिकं अक्षरशः सडलेली आहेत. कोंब आले सोयाबीनला, उभ्या झाडावर कोंब आले तरी काहीच नाही. आम्हाला काहीतरी कुठंतरी काहीतरी मदतीची अपेक्षा आहे आणि ती त्वरित शासनाने ती मदत म्हणून किंवा पंचनामे करून जे नुकसान झालेलं आहे त्याची काहीतरी भरपाई शासनाने द्यावी, एवढीच आमची शेतकऱ्यांकडनं अपेक्षा आहे.
चला एक वावर दाखव तुला. चल मग.